Welcome to Rashmi's rasoi. आतापर्यंत आपण कोथिंबिरीचा सूप किंवा कोथिंबिरीची वडी ऐकली असेल, पण आज पहिल्यांदाच सर्वांसाठी मी ही कोथिंबिरीची भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. ती भाजी कशी बनवायची त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कोथिंबिरीची भाजी बनवण्यासाठी आपण ही कोथिंबिरीची एक मोठीशी जुडी घेतली आहे. ही अशी बुटकी kothimbir घ्यायची, कधी भाजीसाठी वगैरे हवी असेल ना तर. नंतर आपण तेल वापरणार आहोत 2 टेबलस्पून, पाव चमचा हिंग. नंतर फोडणीसाठी आपण हे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आल्याचा तुकडा घेतलाय छोटासा, 2 हिरव्या मिरच्या अशा ह्या चिरून घेतल्यात, एक मोठा कांदा देखील चिरून घेतलाय, मूठभर खवलेलं ओलं खोबरं, चिमूटभर हळद आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण भाजी करता kothimbir निवडून घेऊया. आणि लक्षात ठेवा, ही अशी जी बुटकीशी जुडी असते ना, म्हणजे एकदम शॉर्टवाली, तीच kothimbir घ्यायची असते. म्हणजे ती जरी तुम्ही निवडून ठेवणार असाल तरी पण ती खूप व्यवस्थित राहते, लवकर खराब होत नाही. आणि ही भाजीसाठी आपल्याला kothimbir निवडताना हे बघा देठापासून अशी घ्यायची आहे, म्हणजे फक्त पानं पानं नाही घ्यायची आहेत, थोडी तरी देठं हवी आहेत त्याच्यासोबत. अशा पद्धतीने पूर्णपणे ही मोठी जुडी मी निवडून घेते. kothimbir पूर्ण आपण ही निवडून घेतली आहे. आता ही स्वच्छ धुवून ह्या चाळणीमध्ये मी अशी थोडी निथळवत ठेवणार आहे. हे बघा, kothimbir आपण स्वच्छ धुवून घेतली आणि अशी ही चाळणीत ठेवली, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. आणि लक्षात ठेवा, kothimbir धुताना कधी मोठं पातेलं घ्यायचं आणि 3 ते 4 वेळा तरी आपल्याला ही व्यवस्थित धुवायची आहे, म्हणजे माती राहत नाही त्याच्यामध्ये. आता मी इथे ओट्यावर एक नॅपकिन अंथरून घेते. ह्या नॅपकिनवर ही kothimbir थोडा वेळ मी अशी ही पसरून ठेवते किंवा थोडी दुसऱ्या नॅपकिननी तुम्ही पुसून घेतली तरी चालेल, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे कोथिंबिरीला थोडं पाणी सुटतं, त्यामुळे जे पण ह्याच्यावर आपण ही kothimbir धुतली आहे पाण्याचा अंश आहे तो थोडासा कमी होऊन जाईल, नाहीतर फॅन खाली ठेवली तरी पण चालू शकते.
ही kothimbir अशी ह्या नॅपकिनवर काढून एक 5 ते 6 मिनिटं झालेत. आपण ह्याला दुसऱ्या नॅपकिननी असं कोरडं करून घेऊया. म्हणजे ओलीच कापली तरी चालते, पण कसं आहे ते त्याला लगेच जास्त पाणी सुटते ना, म्हणून या अशा नॅपकिननी किंवा तुम्ही फॅन खाली पण ठेवू शकता. हे बघा, अगदी लगेचच ही कोरडी झाली आहे. आता ह्या चाळणीत मी पुन्हा ही काढून घेते आणि ही आपण चिरून घेणार आहोत. कशी चिरायची ते पण मी तुम्हाला दाखवते. आता आपण जेव्हा पण पालेभाजी चिरून घेतो तेव्हा अगदी बारीक आपण पालेभाजी चिरतो, पण जेव्हा आपण कोथिंबीरची भाजी करतो ना तेव्हा kothimbir आपल्याला खूप जास्त बारीक नाही चिरून घ्यायची आहे, थोडी मोठीच ठेवायची आहे, कारण का ती लगेचच मऊ पडते म्हणून. हे बघा, अशी मोठी मोठीच आपल्याला ठेवायची आहे. म्हणून ह्याची जी कवळं देठं होती ना तीच आपण घेतली आहेत. अशा पद्धतीने पूर्ण ही kothimbir मी चिरून घेते. थोडी थोडी करून सर्व kothimbir आपण चिरून घेतली. आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. हा जो आपण लसूण घेतलाय हा मी थोडासा चेचून घेते. तुम्ही बारीक चिरून घेतलात तरी चालू शकते. आणि आलं अगदी बारीक मी चिरून घेणार आहे. सर्व लसूण आपण चेचून घेऊया फोडणीला घालण्या अगोदर. गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवलाय. यात अगदी 2 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. तेल आता आपलं छान गरम झालंय. ह्यात थोडंसं हिंग घालूया फोडणीला. नंतर ह्या ज्या मिरच्या आपण चिरून घेतल्यात आणि लसूण आणि आलं जे चेचून घेतले ते देखील आपण फोडणीला घालणार आहोत. गॅसची फ्लेम मी अगदी लो करून घेते आणि लो फ्लेमवर हे थोडं परतून घेते, म्हणजे मिरचीचा तिखटपणा आणि लसणाचा आणि आल्याचा फ्लेवर त्या तेलामध्ये छान उतरेल. लसूण, मिरची आणि आलं परतून झालं की हा बारीक चिरलेला कांदा आपण ॲड करूया. आता गॅसची फ्लेम मी थोडी लो करून घेते आणि लो फ्लेमवर आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. मी एकच कांदा घेतलेला, कारण का जेवढे आपण जास्त कांदे पालेभाजीसाठी वापरू तेवढं आपलं तेलाचं प्रमाण पण वाढतं आणि मग जास्त तेल यूज केलं का ती पालेभाजी तेवढी पौष्टिक राहत नाही. आता कांदा छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
कांदा छान आपला गुलाबी रंगाचा झालाय. आता ह्या स्टेजला मी अगदी पाव चमचापेक्षा पण कमी हळद घेतली आहे, ती ॲड करते. हळद टोटली ऑप्शनल आहे. खरं म्हणजे ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. 25 वर्षाआधी लग्न करून आली तेव्हा त्यांनी ही kothimbir chi Bhaji बनवलेली आणि मला खूप नवीनचं ते वाटलं का आत्तापर्यंत तर आपण kothimbir वडी तेच खात आलो किंवा कोथिंबीरीची भजी, पण kothimbir chi Bhaji तर मी तेव्हा पहिल्यांदाच ऐकलेलं आणि आमच्या घरात सर्वांनाच ही भाजी आवडते, म्हणून मी तुमच्यासाठी खास आज ही kothimbir chi Bhaji बनवते. हळद थोडं परतून घेतलं का आपण ही kothimbir जी चिरून घेतली आहे ती ॲड करूया. kothimbir ॲड केल्यानंतर व्यवस्थित ती मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता जरी तुम्हाला ती खूपसरी वाटली तरी पण 1-2 मिनिटातच ती लगेचच नरम पडेल. अगदी 1.5 ते 2 मिनिटच झाली आहेत. हे बघा भाजी आपली कशी लगेचच मऊ पडली. आता ही व्यवस्थित आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे, कारण का kothimbir शिजायला काय जास्त वेळ लागत नाही. व्यवस्थित मीडियम फ्लेमवरच ह्याला आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि नॉर्मली मी पालेभाज्या शिजवताना त्याच्यावर जास्त करून झाकण देत नाही. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्यानंतर भाजी पुन्हा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटात आपली ही कोथिंबीरीची भाजी रेडी होणार आहे सर्व करण्यासाठी. ह्याच्यामध्ये आता मी खवलेलं ओलं खोबरं ॲड करते. खवलेलं ओलं खोबरं तुम्ही आवर्जून घाला, कारण का त्यांनी खूप छान टेस्ट येते ह्या भाजीला. खोबरं ॲड केल्यानंतर पुन्हा ही भाजी आपण परतून घेऊया. झटपट अशी आपली ही कोथिंबीरीची भाजी रेडी झाली आहे. आता या स्टेजला मी ह्याच्यावर झाकण देते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. थोडीशी वाफ कमी झाली की ही भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
एक 2 मिनिटं झाली आहेत, भाजीची वाफ देखील कमी झाली. झटपट अशी तयार झालेली ही कोथिंबीरीची भाजी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. ही भाजी आपण टिफिनला देखील नेऊ शकतो आणि भाकरी आणि चपाती सोबत तर खूपच सुंदर लागते. अशी झटपट आणि पौष्टिक असलेली कोथिंबीरीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही कोथिंबीरीची भाजी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या कोथिंबीरीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.